दरेगाव ते डोणगाव या रस्त्यावर जागोजागी जीवघेणे खड्डे पडले असून प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसनं खड्ड्यात बेशरमाचं झाड लावून निषेध नोंदवण्यात एल्गार पुकारला आहे. मुदखेड टाकळी या रस्त्यावर गावांसाठी परिवहन महामंडळाची तीन वेळा बस सेवा आहे. या रस्त्याचे अंतर जवळपास एकवीस किलोमीटर आहे. या रस्त्यावरील गावातील नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला, रुग्ण यांना तालुक्याच्या ठिकाणी दररोज ये जा करण्यासाठी एकमेव पर्यायी रस्ता आहे. परंतु या रस्त्यावर जागोजागी जीवघेणे खड्डे पडले असल्यामुळे वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत असून सर्वांचीच हेळसांड होतीये. शालेय विद्यार्थ्यांना वेळोवेळ शाळा गाठता येत नाही, तर रुग्णांच्या उपचारामध्ये देखील मोठे हाल होताना दिसून येतात. या संदर्भातील युवक काँग्रेसनं वेळोवेळी जनआंदोलन छेडून प्रशासनाचे लक्ष वेधले. खड्डे बुजवण्याच्या नावाखाली थातूर मातूर कामं करून कोट्यवधींची कामे केली जातात, अशी बिलं उचलली जातात. युवक काँग्रेसच्या वतीनं खड्डे मुक्तीसाठी जनआंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. या अनुषंगानं दरेगाव ते डोणगाव रस्त्यावर संतप्त ग्रामस्थांनी खड्ड्यात बेशरमाची झाडं लावून गांधीगिरी मार्गानं आंदोलन छेडलं. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी गाडे, काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रताप देशमुख, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रशांत पाटील मुंगल यांनी खड्ड्यात बेशरमाची झाडं लावून शासनाच्या विरोधात घोषणा देत निषेध नोंदवला. यावेळी श्याम पाटील शिंदे, केशव पाटील शिंदे, माणिकराव मुंगल, संभाजी गाडे, अनिल कुरे, चक्रधर कुरे, रामदास शिंदे, साटवाजी शिंदे, बापूजी गाडे, दामोदर गाडे, करण गाडे, भगवान गाडे, अंताजी पाटील वाहिंदे, सतीश राहेरे, कृष्णा राहेरे, गणपती शिंदे, शहाजी गाडे, अक्षय गाडे आदी मान्यवर उपस्थित होते.
नाही.
झालाच नाही.
हा.
बरं, ओके. तर आज या ठिकाणावरती अनेक कॉलेजचे विद्यार्थी आहेत, शाळेचे मुलं आहेत जे दररोज बसनं इथून जात असतात. इकडे या. आज त्यांना या सगळ्या खराब रस्त्याचा प्रचंड त्रास या ठिकाणावरती होतोय. काय नाव आहे तुझं?
माझं नाव रोहित अक्कलवाड आहे.
कुठला आहेस तू?
मी खुजऱ्याचा.
बरं बरं. काय रस्त्याचा काय त्रास होतोय?
मी जसं कॉलेजला येतो, सातवीपासून मी कॉलेजला येतो, आतापर्यंत रस्ता तर झालाच नाही.
हा, शाळेला जातो सातवीपासून.
हो हां, मला तर वाटते या रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच कळत नाही मला.
हा, बरं बरं.
काय की आजपर्यंत विकास झालाच नाही या रस्त्याचा कधी
एस टीनं, बसनं, टू व्हीलरनं त्रास?
कधी कधी नाही नाही त्रास काय लई त्रास आहे सगळ्याला, म्हातारे जेव्हा सगळ्यालाच त्रास आहे.
हां, बरं, ठीक आहे. तर ही परिस्थिती या ठिकाणावरती रस्त्याची अशा प्रकारची आहे आणि म्हणून आम्ही इथं बेश्रमाचे झाडं या रस्त्यामध्ये लावून हे आंदोलन या ठिकाणावरती आम्ही करत आहोत. आणि बस ज्या आहेत त्या बस पलटी खाईल अशा प्रकारचा रस्ता या ठिकाणावरती आहे. मी आदरणीय प्रतापराव देशमुख यांना विनंती करतो की आपण याबद्दल आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्याला फोटो घ्यायचा नंतर.
हा भोकर मतदारसंघ आहे. गेल्या अनेक वर्षापासून या भागाला जो तालुक्याला जोडणारे रस्ते आहेत त्या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्ड्याचे खड्डे झालेले आहेत. परंतु दरवर्षी खड्डेमुक्तीच्या नावाखाली खड्ड्याच्या नावाखाली करोड कोट्यावधी रुपये खर्च केले जातात. परंतु जेव्हा पावसाळा येतो तेव्हा त्या रस्त्याची परिस्थिती जैसे ती आहे. आज आमच्या जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाध्यक्ष बालाजीराव गाडे यांच्या नेतृत्वाखाली आज युवक काँग्रेसचं हे आंदोलन या ठिकाणी छेडण्यात आलं आहे. खड्डेमुक्तीसाठी युवक काँग्रेस रस्त्यावर उतरली आहे. खरोखरच ही दयनीय अवस्थेमधून लोकांची नागरिकांची सुटका व्हावी ही त्यांची अपेक्षा आहे आणि ही अपेक्षा शासनाने या ठिकाणी सत्तेवर असलेल्या लोकांनी या या भोकर मतदारसंघाच्या भाजपच्या आमदाराकडून अपेक्षा नागरिकांच्या आहेत की या रस्त्याचे खड्डेमुक्त रस्ते व्हावेत आणि खड्डेमुक्तीमधून एकदाची सुटका व्हावी अशी अपेक्षा सर्व लोकांची आहे आणि लवकरात लवकर पूर्ण होईल अशी लोकांना अपेक्षा आहे. परंतु मला तरी वाटत नाही की दरवर्षी कोट्यावधी रुपये खर्च शासन करते, परंतु रस्त्याच्या नावावर कोट्यावधीचा हा कागदावरचा भ्रष्टाचार हा संपलेला नाही.
<clears throat> धन्यवाद. आपण एक फोटो घेऊया आता. त्याच्या या ठिकाणावरती वर्षानुवर्षे हे रस्ते खराब आहेत. भोकरचे आमदार श्रीजया चव्हाण यांना मी विनंती करतो की आपल्याला लोकांनी निवडून दिलेलं आहे, ते विकास करण्यासाठी निवडून दिले. माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेबांचा हा मतदारसंघ आहे. मी माजी मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करतो की निवडणुका संपल्या का राजकारण संपत असतं, पण आता तुम्ही लोकांचे प्रतिनिधी म्हणून जर ह्याकडे लक्ष देत नसाल तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. खड्ड्यामध्ये रस्ते आहेत, लोकांचं जीवन अत्यंत दयनीय आहे. जर एखादा गंभीर पेशंट, गंभीर असलेला पेशंट जर दवाखान्यात न्यायचा म्हणला तर तो पेशंट हा वाटेतच मरेल अशा प्रकारचे रस्ते आहेत. त्यामुळं मी प्रशासनाला, सरकारला आणि लोकप्रतिनिधींना विनंती करतो की येत्या एक महिन्याच्या आत जर हा रस्ता झाला नाही तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन करू आणि इकडं रस्ता रोको करू. येणाऱ्या काळामध्ये लोकप्रतिनिधींना या डोणगावपासून दरेगावपर्यंतच्या गावांमध्ये आम्ही फिरू देणार नाही, हा इशारा इथल्या सगळ्यांच्या वतीनं देतो. बरोबर आहे का? हा, सगळ्यांच्या वतीनं देतो. आमचा रस्ता एक महिन्याच्या आत हा दुरुस्त झाला पाहिजे. एक महिन्याच्या आत जर हा दुरुस्त झाला नाही तर इथल्या सगळ्या लोकांच्या साक्षीनं आम्ही या भागाचा रस्ता रोको, बेमुदत रस्ता रोको करू आणि इकडे एकाही लोकप्रतिनिधींना आम्ही येऊ देणार नाही, हे या ठिकाणावरती या सगळ्यांच्या वतीनं सांगतोय. करायचा की नाही? हा, चालेल. आपण आता फोटो घेऊ एक. काँग्रेस आणि महाविकास आघाडी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या वतीनं दरेगाव या ठिकाणावरती आम्ही ज्या खड्ड्यात थांबलोय हा रस्ता नाहीये, हा तब्बल एक फूट खोल असलेला खड्डा आहे. खड्डा या ठिकाणावरती आपण बघत आहात व्हिडिओमध्ये. आणि ही सगळी मंडळी आजूबाजूच्या दहा बारा गावातून आलेली ही मंडळी आहे.
आणि दरेगावपासून डोणगावपर्यंतचा रस्ता भारत स्वातंत्र्य झाला तसा कधीच व्यवस्थित नीट झालेला नाहीये. थोडंफार डांबर टाकलं जातं, डांबरीकरणाचं काम होतं आणि पहिला पावसाळा आला का परत तो रस्ता उकळून जातो आणि पुढचे पाच वर्ष त्या रस्त्याकडे कोणी बघतही नाही. नंतर परत थोडंफार खड्डे बुजवले जातात, पण हा रस्ता नीट होत नाहीये. त्यामुळं प्रचंड त्रास इथल्या सामान्य लोकांना होतोय. या ठिकाणी प्रतापराव देशमुख तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर युवक काँग्रेसचे अध्यक्ष तालुक्याचे प्रशांत मुंगल आणि श्याम पाटील असतील, केशव पाटील असे अनेक मंडळी आलेली आहेत. पण आपण सामान्य नागरिकांची मतं जाणून घेणार आहोत की नेमकं यामुळं त्यांना किती त्रास होतो. इथं बस न फिरणारे अनेक मंडळी या ठिकाणावरती आहेत. बसमधून उतरलेली मामा आपली, मामा या पुढे या, या इकडं. काय रस्त्याचा त्रास कसा आहे तुम्हाला?
त्रास काय साहेब, आता एकोणीसशे बहात्तर पासून आम्ही बघता तर वरचीवर रस्ता खराबच चांगला व्हायचा कुठे गेलं की.
इकडे. हा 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 मग आपण मागणी केली की नाही कधी?
हा मागणी तर खूपच वेळेस कर, पण आता हेच असं त्रास.
मागणी आमदार लक्ष देणार झालेत काय?
आता लक्ष केव्हा आहे त्याचं सरळ सांगूनच आहे की आता लक्ष नाही म्हणून समजा
हा, रस्ता झाला पाहिजे ही मागणी.
झाला पाहिजे साहेब.
ओके.
हो.
तर ही बस न फिरत असताना दररोज इतका प्रचंड त्रास होतोय, पण हा मतदारसंघ अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आहे. हा? शाळेच्या विद्यार्थ्यांची वाईट परिस्थिती आहे. हे संदर्भ काय परिस्थिती आहे रस्त्याची?
साहेब लई बेकार आहे की बेकार आहे.
हा?
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.